हा केक बनवण्यासाठी इथे मी गॅसवरती कुकर गरम करत ठेवलाय. आपण कढईमध्ये सुद्धा हा केक बनवू शकतो. आता कुकरमध्ये एक जाळी किंवा रिंग ठेवायची, ज्यावरती आपण केकचं भांडं ठेवू शकतो. कुकरचं जे झाकण असतं त्याची शिट्टी आपल्याला काढून घ्यायची आहे आणि हा कुकर आता 10 मिनटं प्रीहीट होऊ द्यायचा आहे. तोपर्यंत आपण केकचं मिश्रण तयार करून घेऊ. तर इथे एका भांड्यात मी पाव कप टुटी फ्रुटी घेतल्या आहेत. कुठल्याही किराणा मालाच्या दुकानावर सहज हे उपलब्ध असतात. त्यात 1 चमचा मैदा टाकायचा आणि हे सगळं छान एकजीव करायचं. या टुटी फ्रुटीला हा मैदा चांगला कोट करून घ्यायचा, म्हणजे जेव्हा आपण केकमध्ये ह्या टुटी फ्रुटी टाकू तर त्या केकच्या तळाशी बसणार नाहीत, पूर्ण केकमध्ये त्या व्यवस्थित मिक्स होतील. आता ज्या भांड्यात आपल्याला केक बेक करायचा आहे त्या भांड्याला तूप किंवा तेल लावून घ्यायचं आहे. इथे मी कुकरच्या डब्यात केक बेक करणार आहे तर त्याला थोडंसं तूप लावून घेतलं. तूप छान सगळ्या बाजूने व्यवस्थित लावायचं. तूप लावून झाल्यानंतर त्यावरती 1 चमचा मैदा टाकायचा आहे आणि हा मैदासुद्धा ह्या पूर्ण भांड्याला व्यवस्थित पसरून घ्यायचा. असं केल्यामुळे आपला जो केक आहे तो या भांड्याला अजिबात चिटकत नाही आणि अगदी सहज आपल्याला तो बाहेर काढता येतो. आता आपण बघू पुढची प्रोसेस. मिक्सरच्या भांड्यात अर्धा कप साखर घेतली आहे. आपली साधी जी साखर असते तिचाच उपयोग केला आहे. साखरेची क्वांटिटी आपल्या आवडीप्रमाणे आपण कमी जास्तसुद्धा करू शकतो. ही साखर मिक्सरमधनं बारीक वाटून घेतली. त्यानंतर ह्याच्यात आपल्याला अर्ध्या कपाला कमी एवढं बटर टाकायचं आहे. बटरऐवजी आपण इथे तूप किंवा तेलही वापरू शकतो. हे रूम टेम्परेचरवरचं बटर आहे, हे मी अर्ध्या कपाला थोडंसं कमी एवढं वापरलेलं आहे. आता मिक्सरमधनं साखर आणि बटर हे दोन्ही छान फिरवून घेतले. हे पहा, बटरसुद्धा आता साखरेत छान एकजीव झालं आहे. त्यानंतर याच्यात अर्धा कप दूध टाकून घ्यायचं आहे. दूध हे चमच्याने असं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं, म्हणजे आपण जेव्हा हे मिक्सरमधनं फिरवू तर हे दूध बाहेर येणार नाही. तर हे पहा, हे एकजीव झालं की आता झाकण बंद करून हे छान फिरवून घेतलं. तर इथे आपले केकसाठीचे जे ओले जिन्नस आहेत ते तयार आहे. आता आपण बघू केकसाठीचे सुके जिन्नस. इथे एका बाउलवरती एक चाळणी ठेवली, त्यात 1 कप मैदा टाकायचा आहे. त्यात पाव कप मी कस्टर्ड पावडर टाकून घेतलेली आहे. ही व्हॅनिला फ्लेवरची कस्टर्ड पावडर आहे. ही टाकल्यामुळे आपल्याला केकमध्ये कुठलाच इसेन्स किंवा वेलची पावडर काहीच टाकायची गरज पडत नाही. त्यात 1 चमचा बेकिंग पावडर टाकून घेतली. आपला जो पोहे खाण्याचा चमचा असतो तो 1 चमचा, आणि जर टीस्पूनने मोजाल तर 1.5 टीस्पून ही बेकिंग पावडर आहे. अगदी चिमूटभर मीठ टाकायचं आणि हे सगळं चांगलं एकजीव करत चाळून घ्यायचं. तर हे पहा, हे सगळे पिठं मी इथे चांगले चाळून घेतलेले आहेत. आता याच्यात आपण जे साखरेचं मिश्रण तयार करून घेतलेलं होतं ते टाकायचं आहे.
साखरेचं मिश्रण याच्यात टाकल्यानंतर हे चमच्याने छान एकजीव करायचं. पण हे एकजीव करत असताना खूप जास्त फेटायचं नाहीये, हे फक्त असं आपल्याला एकजीव करत जायचं आहे. जर आपण हे अगदी गोल गोल फिरवत फेटून घेतलं तर आपला केक छान स्पॉन्जी होत नाही. तर हे पहा, मी असं हे सगळं एकजीव करते आणि मधून आपण जसं कट करतो तसं एक कट करायचं. तर चमच्याने हे छान मी एकजीव करून घेतलं. थोडंसं घट्ट वाटतंय म्हणून पाव कप मी ह्याच्यात पुन्हा दूध टाकून घेतलं. दुधाची क्वांटिटी आपण आपल्या आवश्यकतेप्रमाणे थोडीशी कमी जास्त करू शकतो. तर हे पहा, दूध टाकल्यानंतर हे मी छान एकजीव करत जाते आणि यातल्या ज्या गुठळ्या आहेत त्या फक्त आपल्याला मोडत जायच्या आहेत. तर अशा प्रकारे आपलं हे बॅटर तयार झालं आहे. खूप जास्त पातळ किंवा खूप जास्त घट्ट नाही आहे. आता याच्यात जे आपण टुटी फ्रुटी तयार करून घेतलेले होते ते टाकायचे आणि हे पुन्हा एकजीव करून घ्यायचे. खूप जास्त वेळ आपल्याला हे फेटत बसायचं नाही आहे. तर हे पहा, इथे आपलं हे केकसाठीचं मिश्रण तयार झालेलं आहे. खूप घट्टही करायचं नाही किंवा खूप जास्त पातळही करायचं नाही. आता हे जे मिश्रण आहे हे आपण तूप लावून घेतलेल्या डब्यात ओतून घ्यायचं आहे, ज्या डब्यात आपल्याला हे बेक करायला ठेवायचं आहे. या डब्याऐवजी तुम्ही केक पात्रसुद्धा वापरू शकतात. तर अशा प्रकारे मी हे सगळं मिश्रण ह्या डब्यात ओतून घेतलं आहे. आता चमच्याच्या साहाय्याने हे मिश्रण थोडंसं एकसारखं करून घ्यायचं आणि वरूनसुद्धा थोडेसे टुटी फ्रुटी आपल्याला इथे टाकून घ्यायचे. यासोबतच आपण ड्रायफ्रूटही इथे टाकू शकतो. आता आपला जो कुकर आहे तो सुद्धा छान प्रीहीट झालेला आहे. त्यात आपण हा डब्बा ठेवायचा, छान मधोमध ठेवायचा. गॅसची फ्लेम आपल्याला आता इथे लो टू मिडियम करायची आहे. जर तुम्ही मोठ्या गॅसवरती हे करत असाल तर अगदी लो फ्लेमवरती करा आणि जो आपला छोटा गॅस असतो किंवा छोट्या बर्नरचा जो गॅस असतो त्यावरती करत असाल तर मध्यम गॅसवरती हा केक बेक करा. झाकण बंद करून घेतलं आणि बरोबर 40 ते 45 मिनिटं आपल्याला हा केक बेक करून घ्यायचा आहे. तर इथे मी 40 मिनिटानंतर चेक केला, केक व्यवस्थित बेक झालेला दिसतोय. सुरी टाकून पाहिली तर थोडंसं सुरीला हा केक चिटकतोय, म्हणजे अजून आपल्याला 5 ते 10 मिनिटं मंद गॅसवरती केक बेक करून घ्यावा लागेल. तर हे पहा, बरोबर 50 मिनिटं हा केक मी बेक करून घेतला. त्यानंतर केकचा डब्बा बाहेर काढायचा, केक थोडासा थंड होऊ द्यायचा आणि केक थंड झाल्यानंतरच आपल्याला या डब्यातून हा केक बाहेर काढायचा आहे, नाहीतर मग केक तुटण्याची शक्यता असते. तर अशा प्रकारे केकचे जे काट आहेत ते मी सुरीच्या साहाय्याने आधी काढून घेतले आणि त्यानंतर एखादं ताट किंवा प्लेट या डब्यावरती उलटं असं झाकायचं आणि त्यानंतर हा डब्बा त्या ताटावर उलटा करायचा, म्हणजे आपला जो केक आहे तो अगदी सहज या डब्यातून बाहेर येतो. हे पहा, आपला केक तयार आहे.
हे चोकोपाय बनवण्यासाठी इथे मी घेतलेत काही मारीची बिस्किटं. आता इथे एक बाउल घेतलाय, त्यात 2 चमचे दूध पावडर घ्यायची आहे. त्यातच आपल्याला 2 चमचे दूध टाकून घ्यायचं आहे. जेवढी दूध पावडर असेल तेवढं दूध टाका. आणि आता आपल्याला याची घट्ट अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर दुधाची क्वांटिटी तुम्ही थोडीफार कमी जास्त करू शकता. हे पहा, अशा पद्धतीने थोडं क्रीमी टेक्स्चर होईल एवढं दूध याच्यात टाकायचं आणि याची आपल्याला अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर आता इथे अजून आपल्याला लागणार आहे न्यूटेला म्हणजे चॉकलेट स्प्रेड, ते तुम्ही कुठलंही वापरू शकतात. आता इथे मी हे मारीचं एक बिस्किट घेतलं, त्याला मागच्या बाजूने आपण जे दूध पावडरचं पेस्ट बनवून घेतलेली होती ती लावून घेतली. आता ह्याच्यावर आपल्याला दुसरं मारीचं बिस्किट ठेवायचं आहे. हे पहा, आता एवढ्या 2 लेअरचं सुद्धा तुम्ही चोकोपाय बनवू शकतात किंवा आपण इथे तिसरी लेअरसुद्धा ॲड करणार आहोत. तर जी तिसरी लेअर आहे ती मी बनवते चॉकलेट स्प्रेडची म्हणजे न्यूटेलाची. तर इथे मी ह्या एका मारी बिस्किटला अर्धा चमचा हे न्यूटेलाचं स्प्रेड लावून घेतलं, म्हणजे चॉकलेट स्प्रेड लावून घ्यायचं आहे. तुम्ही हवं तर फक्त चॉकलेट स्प्रेडचं सुद्धा हे चोकोपाय बनवू शकतात किंवा मग फक्त जे मिल्क पावडरची आपण पेस्ट बनवली आहे त्याचंसुद्धा चोकोपाय बनवू शकतात. तर मी इथे हे तिन्ही प्रकार बनवून दाखवते. आता जो मी प्रकार बनवते त्यात फक्त जी दूध पावडरची पेस्ट आहे ती लावून चोकोपाय बनवणार आहे आणि तिसरा जो प्रकार आहे त्यात दोन्ही बाजूंनी फक्त न्यूटेला लावून हे चोकोपाय बनवणार आहे. तर अशा पद्धतीने मी हे तिन्ही चोकोपायचे जे बेस आहेत ते बनवून घेतलेत. आता इथे एका भांड्यात पाणी गरम करायला ठेवलं आहे. पाणी व्यवस्थित गरम होऊ द्यायचं, म्हणजे उकळतं आपल्याला हे बनवायचं आहे आणि त्यावर आपल्याला एक दुसरं भांडं ठेवायचं आहे. मी इथे काचेचा बाउल वापरला आहे, पण तुम्ही इथे कुठलंही स्टीलचं भांडं वापरू शकतात. आता याच्यात आपल्याला चॉकलेट टाकायची आहे आणि ही चॉकलेट वितळून घ्यायची आहे. मी इथे 1 कप डार्क चॉकलेट वापरलं आहे. तुम्ही इथे जे मिल्क चॉकलेट असतं ते वापरलं तरी चालेल किंवा मग अर्धा कप डार्क चॉकलेट आणि अर्धा कप मिल्क चॉकलेट वापरलं तरी चालेल. तर आता मी इथे डार्क चॉकलेट वापरते आणि हे जे चॉकलेट आहे हे वितळून घेणार आहे. तर ह्याला म्हणतात डबल बॉइलिंग मेथड. तर ह्या मेथडने मी ही चॉकलेट इथे वितळून घेते. तुम्ही मायक्रोवेव्हमध्ये हे वितळून घेतलं तरी पण चालेल. हे पहा, अशा पद्धतीने हे अगदी लिक्विड कन्सिस्टन्सीला येईल इथपर्यंत आपल्याला वितळून घ्यायचं आहे. आता चॉकलेट आपलं तयार आहे. यातच आपण जे चोकोपायसाठीचा बेस बनवून घेतला होता तो टाकायचा आणि चमच्याने हे जे चॉकलेट आहे हे या बिस्किटला सगळ्या बाजूने लागेल अशा पद्धतीने स्प्रेड करून घ्यायचं. आता एखाद्या काट्या चमच्याच्या साहाय्याने हे बिस्किट बाजूला काढा आणि हवं तर ताटावर ठेवा. ताटाला आधी तूप लावून घ्या, त्यावरती ठेवा किंवा मग तुमच्याकडे जर बटर पेपर असेल तर बटर पेपरवरती ठेवा. तर ह्याच पद्धतीने मी बाकी सगळ्या चोकोपायला हे चॉकलेट लावून घेतलेलं आहे. आणि आता हे आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचे अगदी 5-10 मिनिटासाठी किंवा मग असंच तुम्ही वरती ठेवलं तरीसुद्धा हे चॉकलेट व्यवस्थित गोठतं आणि मग आपले हे जे चोकोपाय आहेत हे इथे तयार होतात.
इथे मी 5 ते 6 उकडलेले बटाटे घेतले. हे बटाटे आपल्याला किसून घ्यायचे. बटाटे किसून झाल्यानंतर याच्यात आपल्याला 3 ते 4 चमचे कॉर्नफ्लोअर टाकायचं आहे. तर इथे मी हे 3 चमचे कॉर्नफ्लोअर टाकून घेतले. त्यानंतर चवीपुरता मीठ टाकायचं आहे, पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा लाल तिखट टाकायचं आहे. लहान मुलांसाठी बनवतोय म्हणून तिखट मी इथे कमी वापरलंय. आता हे सगळं एकजीव करायचं आणि याचा आपल्याला सॉफ्ट असा डो बनवून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकताय तिथे हा डो बनवून झालाय. त्याचे 2 भाग करून घेतल्यानंतर एका भागाचा गोळा घेतला आणि इथे पोळपाटाला थोडंसं तेल लावून हा गोळा मी लाटून घेतला. आपण जशी पोळी लाटतो त्यापेक्षा जाड आपल्याला हा गोळा लाटून घ्यायचा आहे. तर हे पहा, इथे हा गोळा लाटून झालेला आहे. आता एखादी छोट्या आकाराची वाटी किंवा एखादं झाकण किंवा बांगडी ह्याच्या साहाय्याने इथे आपल्याला हे गोल करून घ्यायचे. हे गोल करून झाल्यानंतर स्ट्रॉ घ्यायचे आणि स्ट्रॉच्या साहाय्याने आपल्याला इथे डोळे तयार करून घ्यायचे. तर हे पहा, पोटॅटो स्माइलीचे हे डोळे इथे तयार झालेले आहेत. आता एक चमचा घ्यायचा आणि चमच्याला थोडंसं तेल लावून आपण इथे स्माईल तयार करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने ह्या स्माइली फेसेसची जी स्माईल आहे ती आपण तयार करून घेतलेली आहे आणि आता हे सगळं आपल्याला तळून घ्यायचंय. हे तळण्यापूर्वी तुम्ही अर्धा तास फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता किंवा मग डायरेक्ट तळलं तरी सुद्धा चालेल. तळण्यासाठी तेल गरम केलंय. तेल गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम मध्यम करायची आणि मध्यम गॅसवरती हे जे पोटॅटो स्माइलीज आहेत हे तळून घ्यायचे. तुम्ही बघू शकताय इथे हे पोटॅटो स्माइलीज तळून झालेले आहेत आणि लहान मुलांना अतिशय आवडणारा हा पदार्थ आपला इथे तयार झालाय. इथे मी काही बर्बनची बिस्किटं घेतली आहेत. ही बिस्किटं ह्या पद्धतीने आपल्याला जोडून घ्यायची आहेत. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे बिस्किट टाकून ह्याची आपल्याला पावडर तयार करून घ्यायची आहे. तर काही बिस्किटं मी या भांड्यामध्ये टाकली. हे पहा, अशा पद्धतीने या बिस्किटची मी पावडर तयार करून घेतली आहे. आता याच्यात आवश्यकतेप्रमाणे दूध टाकायचं आहे. तर मी सुरुवातीला एक छोटा कप दूध मी इथे टाकून घेतलेला आहे. दूध टाकल्यानंतर हे एकाच बाजूने छान फेटून घ्यायचं आणि रनिंग कन्सिस्टन्सीचा आपल्याला याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर हे पहा, तुम्ही बघू शकतायत बॅटर तयार झालेला आहे. आता याच्यात एक चमचा इनो टाकून घ्यायचंय. जे आपला नॉर्मल इनो असतो तो 10 रुपयाचा एक पाऊच एवढा आपल्याला इनो याच्यात टाकून घ्यायचंय. थोडंसं वरून पाणी टाकायचं आणि लगेच हे फास्ट एकजीव करायचं. आता आप्पे पात्रामध्ये मी थोडंसं तेल टाकून घेतलंय. तेल या आप्पे पात्राला व्यवस्थित लावून घ्यायचं. तेल लावून झाल्यानंतर आपण जे केकचं बॅटर बनवलं होतं ते बॅटर एक एक चमचा ह्या आप्पे पात्रामध्ये टाकून घ्यायचं.
आणि आता मंद गॅसवरती हा केक आपल्याला 5 ते 7 मिनिटं झाकण ठेवून बेक करून घ्यायचा आहे. तर इथे मी गॅसवरती हे भांडं ठेवलंय, वरून एक झाकण बंद केलेलं आहे आणि त्यानंतर 5 ते 7 मिनिटं हा केक मंद गॅसवरती बेक करून घेते. हे बघा, केक बेक करून झालेला आहे. चमच्याच्या साहाय्याने आपण हा आता याची बाजू पलटून घेऊ, म्हणजे मागच्या बाजूने सुद्धा हा आपल्याला थोडासा बेक करता येईल. आणि मागच्या बाजूने हा केक अगदी 1 ते 2 मिनिटं फक्त बेक करून घ्यायचा आहे.
तर हे चॉकलेट्स बनवण्यासाठी गॅसवरती कढई गरम करायला ठेवली आहे, त्यात थोडं पाणी टाकायचं आणि हे पाणी गरम होऊ द्यायचं. आता पाणी गरम झाल्यानंतर त्यावरती दुसरं भांडं ठेवलं, यात आपल्याला चॉकलेट वितळून घ्यायची. या भांड्यात 1 वाटी डार्क चॉकलेट टाकलं आणि 1 वाटी मिल्क चॉकलेट टाकलं. आता हे जे चॉकलेट आहे हे आपल्याला वितळून घ्यायचं आहे. हे जे डार्क चॉकलेट किंवा मिल्क चॉकलेट आहेत हे आपल्याला बाजारात रेडीमेड मिळतात. तर अशा पद्धतीने 5-7 मिनटं हे छान एकजीव करायचं, म्हणजे चॉकलेट अगदी व्यवस्थित वितळेल. 5-6 मिनिटानंतर गॅस बंद केला आणि हे जे चॉकलेटचं भांडं आहे हे आता बाजूला काढून घेऊ. हे भांडं बाजूला काढल्यानंतर पुन्हा एकदा 2 मिनिट फक्त हे छान फेटून घ्यायचं. आता इथे मी घेतलं आहे चॉकलेट बनवण्यासाठीचं जे सिलिकॉनचं मोल्ड येतं, म्हणजे सिलिकॉनचा साचा येतो, तो चॉकलेटचा साचा घेतला आहे. हे वेगवेगळ्या आकारामध्ये हे साचे मिळतात. तर तुम्हाला जर अगदी डेअरी मिल्क चॉकलेटसारखं चॉकलेट बनवायचं असेल तर त्याचासुद्धा साचा मिळतो, तुम्ही तोसुद्धा वापरू शकता. मी इथे हे छोटे छोटे वेगवेगळ्या आकारात डायनासोरच्या आकारात हे चॉकलेट बनवून घेते. तर इथे मी या चॉकलेटमध्ये काही ड्रायफ्रूटसुद्धा ॲड करते, जसं की मी बदाम टाकून घेतले, काही चॉकलेट्समध्ये काजू टाकलेत, काहीमध्ये बदामाचे आणि काजूचे काप करून टाकलेत. तर तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा हे चॉकलेट बनवू शकतात किंवा मग तुम्ही फक्त साधे चॉकलेट तुम्हाला बनवायचे असेल, त्यात ड्रायफ्रूट वगैरे ॲड करायचे नसेल तर तसंसुद्धा बनवू शकतात. आता हे आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे अर्ध्या तासासाठी. फ्रीझरमध्ये ठेवायचं नाही, फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. अर्ध्या तासात आपले चॉकलेट्स अगदी व्यवस्थित तयार होतील. हे पहा, इथे अर्धा तास झालेला आहे आणि अर्ध्या तासात आपले हे जे कॅडबरी चॉकलेट आहेत हे अगदी व्यवस्थित तयार झालेत.